नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. सध्या आपण उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल माहिती पाहत आहोत. उन्हाळ्यामुळे बाळाला आहार घ्यावासा वाटत नाही, त्यामुळे बाळाचं वजन कमी होणं, डिहायड्रेशन होणं असे बरेचसे त्रास दिसून येतात. त्यामुळे बाळाने आहार जरी कमी जास्त प्रमाणात घेतला तरी त्यातून बरीचशी पोषणतत्व मुलांना मिळावी अशा पद्धतीचा आहार उन्हाळ्यात देणं गरजेचं असतं. आज आपण त्यासाठीच एक सेरेलॅक बनवणार आहोत, जे उन्हाळ्यात आवर्जून बाळाला देण्याचा फायदा दिसून येतो. हे सेरेलॅक एकदा तयार करून तुम्ही 2 महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि आवश्यकता असेल त्यावेळी त्याचे खिमटी बनवून बाळाला देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हा ब्राऊन राईस घेतलेला आहे. हा हातसडीचा तांदूळ असतो, ज्याला खूप पॉलिशिंग केलेलं नसतं, त्यामुळे हा लहान मुलांसाठी अधिक पौष्टिक आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे सालासकटची मूग डाळ आणि साबुदाणा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये नाचणी देखील वापरू शकता. ही सगळी धान्ये मी व्यवस्थित धुवून सुकवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपण कढईमध्ये घालून ती भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती ही भाजून घ्या, म्हणजे हे पीठ खूप दिवस टिकतं आणि या सेरेलॅकला एक छान खमंगपणा देखील येतो. आपल्याला जर आवश्यक असेल तर यामध्ये तुम्ही बदाम आणि काजू देखील भाजताना घालून त्याची पावडर करू शकता, परंतु माझ्याकडे ड्रायफ्रूट पावडर तयार असते, त्यामुळे मी सेरेलॅक बनवताना त्यामध्ये घालत नाही. मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित भाजलं जातं. भाजल्यानंतर त्याचा एक खमंग सुवास आणि रंग बदललेला आपल्याला दिसून येतो. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी याची बारीक पावडर तयार करून घेणार आहे. बाळाला जर रवा टेक्स्चर आवडत असेल तर थोडासा रवा दळा किंवा जर बाळाला बारीक हवं असेल तर ही अगदी फाईन पावडर करा. याच्यामध्ये असणारा तांदूळ, साबुदाणा बाळाचं वजन छान वाढवतो, मूग डाळ पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी मदत करते. त्यामुळे उन्हाळ्यात लहान मुलांनी आहार जरी कमी जास्त घेतला तरीही त्यातून आवश्यक ती सगळी पोषण तत्व बाळाला मिळायला मदत होईल. त्यासोबतच हा पदार्थ खूप खमंग लागतो, त्यामुळे बाळ आवडीने आणि पोटभर खातं. आता मी ही 2 चमचे पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून ते छान मिक्स करून घेत आहे. बाळाला जर खूप पातळ कन्सिस्टन्सी आवडत असेल तर पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 3 ते 4 मिनिट हे मी गॅसवरती थोडंसं ढवळत शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर याची घट्टसरपणा याला एक येतो आणि छान चव येते. आता हे शिजत असताना त्याचा एक खमंग असा तांदळाचा आणि मूगडाळीचा वास याला येत आहे आणि चवीलाही हा पदार्थ खूप छान लागत आहे.
बाळाला सर्व करत असताना त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर, तूप, एखाद्या गोड रसा फळाची प्युरी किंवा गूळ घालून सर्व करा, म्हणजे त्याची चव आणि पौष्टिकता वाढेल. पदार्थ जर चवीला गोड असेल तर बाळ हा पदार्थ आवडीने आणि पोटभर खातं. हे चवीला पौष्टिक आणि सगळ्या पोषण तत्वांनी युक्त असणारे सेरेलॅक बाळाला एक वेळीचा पूरक आहार म्हणून आपण देऊ शकता. ज्या पद्धतीने मी हे गोड चवीचं तयार केलं आहे त्याच पद्धतीने हिंग जिऱ्याची फोडणी घालूनही हे सेरेलॅक तयार करता येतं. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट, तूप, एखादं फळ किंवा गूळ, तांदूळ, मूग डाळ, साबुदाणा असे सगळे पौष्टिक घटक यामध्ये आहेत. त्यामुळे एक वेळेचं पोटभरीचं जेवण आणि पूरक आहार म्हणून बाळाला हे निश्चितच देऊ शकतो. यासोबतच उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही बरेचसे सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत असणारा बेल बटन दाबायलाही विसरू नका. परत भेटूया उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.